नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
याचा विरोध केलेला आहे. आज ही दीक्षाभूमीची हिस्ट्री अशी आहे. दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला तत्कालीन सरकारने महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी दिली होती चौदा एकरची जागा. आजही त्याचे दस्तऐवज ओरिजिनल फॉर्म आमच्या, म्हणून कलेक्टरांच्या समोर सकाळच्या वेळेला जेव्हा मी माझी वार्तालाप झाला, संवाद झाला, तेव्हा सांगितलं मी हे चार दिवसामध्ये हे सगळे पेपर्स आपल्याला, ज्या पेपरमध्ये ही भारतीय बौद्ध महासभेची बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची जागा आम्हाला मिळालेली आहे. कशा प्रकारे नोंदणी प्रॉपर्टी कार्डवरती आणि सात बाऱ्यावरती व्हायला पाहिजे, ही स्मारक समिती त्या काळामध्ये ऐंशीच्या काळामध्ये दीक्षाभूमीवरती चैत्य स्तूप निर्माण करावा त्याच्यासाठी स्मारक समिती होती. जी टेम्पररी होती, स्मारकाचं काम झाल्यानंतर स्तूपाचं हँडओव्हर बुद्धिस्ट सोसायटीकडे करेल. पण त्या काळी एक दीक्षाभूमीचे मोठे लीडर रिपब्लिकन पक्षाचे असताना त्यांनी हे होऊन दिलं नाही. आज त्यांचे चिरंजीव सेक्रेटरी आहे, त्यांची आई देखील या ट्रस्टीमध्ये आहे दीक्षाभूमीच्या. ही कोणा बाप दादाची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छितो. ही आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आणि आंबेडकर जनता तिची देखभाल याच्या येणाऱ्या काळामध्ये करेल. भारतामधले बरेच बौद्ध धरोहर ज्याच्यामध्ये चैत्य येतं, त्याच्यामध्ये विहार येतं, लेण्या येतात, आज एका संघटना, आज एका समाजाने आपल्या कब्जामध्ये करून घेतलेल्या आहे. त्याचं विद्रोपीकरण आहे, त्याच्यावरती एन्क्रोचमेंट आहे, आक्रमण म्हणता येईल एन्क्रोचमेंटला. तशाच प्रकारची परिस्थिती या दीक्षाभूमीवरती मी बघतोय. म्हणून दीक्षाभूमी ह्या सगळ्या व्यवस्थेमधून बाहेर काढून ओरिजिनल आंबेडकरी जनतेच्या हातामध्ये देण्यासाठी मी आज येथे हजर राहिलेलो आहे.
आमची ही स्वाभिमानाची लढाई आहे, अभिमानाची लढाई आहे. आमचे पवित्र स्थळ आम्ही रक्षण करण्यासाठी समर्थ आहोत, हा देखील संदेश येथील व्यवस्थेला देतो, सरकारला देतो. सरकारला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. पंधरा दिवसामध्ये दीक्षाभूमी जशी होती तशी करा. येणाऱ्या बारा दहा वीस चोवीसला धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. आपण जाणता लाखोच्या संख्येने इथे बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी या दीक्षाभूमीवरती लोक येतात. महाराष्ट्रातून आणि देशभरामधून, जगामधून लोक येत आहेत. जर उद्या गोवारी हत्याकांडामधले आपण त्यावेळचे असाल तर गोवारी हत्याकांड इथे घडलं होतं. काल हथरसचं हत्याकांड झालं की शंभराच्या वरती लोक मृत्युमुखी घडलेली आहेत. अशा प्रकारचं षडयंत्र घडवायचं आहे का असा माझा सवाल आहे या सरकारला, पोलीस प्रशासनाला. या अशा प्रकार म्हणून आमचे बळी, आमच्या समाजाचे बळी देताय की काय तुम्ही? म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे की ज्याला लीडर कोणी नव्हता. स्वतःची लढाई स्वतः लढवा असं बाबासाहेबांनी संदेश दिला होता. तुमची लढाई करण्यासाठी दुसरा तिसरा कोणी येणार नाही. म्हणून ही जनता एक जुलैला रस्त्यावरती आली आणि त्यांनी उद्रेक केलेला आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।